शिवहरी तलवारीचा वार कराया अशा शाहिराला जमल का?
अशा शाहिराला जमेल का?
आता तिथं शब्द वेगळा आहे, पण मी तो जुन्या काळात लिहिलेला आहे म्हणून वापरीत नाही, नाही तर शब्द लय अभ्यास आहे.
तलवारीचा वार कराया अशा शाहिराला जमल का?
अशा शाहिराला जमेल का?
पंडितांना शास्त्र वर्णिता अक्कल पंडितांना शास्त्र वर्णिता मूर्खाला ते कळेल का? हनुमंताची उर्डी घ्यायला
आता मग शाहीर म्हणून गेले, तुमची उडी हनुमंताची माय काय उडी माकडाची?
हनुमंताची उडी घ्यायला सरड्याला ते जमेल,
सरड्याला ते जमेल का?
बेडूक खरडी गळा गळ्यामध्ये वेदवाणी म्हणे. खारी बरोबर कोंबडी भांडते, कोंबडी आकाशात उडेल का?
कोंबडी आकाशी उडेल का?
कोंबडी आकाशात उडेल का?
कोंबडी आकाशी उडेल का?
हत्तीवर जर कुत्री धावली हत्तीवर जर कुत्री धावली
अरे आप्पा मारू नको बाप्पा मार गडाय सोपा. अरे दिरे रे दिरे रे दिरे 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 दिरे.
अरे शब्दाचा पुरेशा जरा मूर्खाला ते कळेल का?
मूर्खाला ते कळेल का?
गुणाचा खाऊन फटका
आता येईल रमादाजी गदिरे रे दादी बोले ठेकल कल कल कदादी बोले दिरे दिरे दिरे.
नाथाचा खाऊन खटका
फटका अनंत फल्लींचा सुद्धा काय फटका, तसाच हा एक फटका आमच्या जुन्या शायरांनी लिहिलेला आहे.
रघुनाथाचा खाऊन हटका
रमदादी गदिरे दादी रमदादी गदिरे दादी बोले
जीव हरी
दादी दी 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 आहे हा राजा दादी दी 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 दादी राजा दादी दी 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 दादी बोले दी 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 दी
कलगीवाल्या शाहिरांनी एक सवाल विचारिला, आव एक सवाल केला, कार्तिक स्वामीच्या शरीरात किती आत्मे आहे बोला.
हा चल रे बाळा दादी दिदी बाळा दादी चल रे बाळा दादी दिदी बाळा दादी.
शाहीर नक्कीच उत्तर देईल. जर तुम्ही म्हणताय कार्तिक स्वामी हा कोण आहे? शंकराचा पुत्र आहे, पार्वती पुत्र आहे, नवे नवे सहा माता त्याला आहे. कार्तिक स्वामी कसा जन्माला शायरांनी मांडणी केली त्याबद्दल दुमत नाही. अग्निदेव स्वतः गर्भात राहिले, अग्निदेवांनी तो गर्भ
गंगेमध्ये टाकलं.
एका गंगेमध्ये टाकला.
तिथं कृतिका स्नान करण्यासाठी आल्या होत्या.
तिथं सहा कृतिका स्नान करण्यासाठी आले होते. त्याचं नावही सांगतो.
ते म्हणलं शेकोटी पेटवली आणि तिथं आलो.
तुमच्या वाचना शाहीर वेगळं गेलं असन, पण शास्त्राने काय आहे तसंही आहे. पण त्या गंगेमध्ये जे काही स्नान केलं ना, खरा गर्भ खऱ्या अर्थानं तिथून आलेला आहे. मग त्यांनी तो गर्भ कुठं टाकला ते सुद्धा मी पुढे विचारणार आहे. पण चला पुढे.
सहा मुखाचा बारा हाताचा कार्तिक स्वामी जन्मला, कार्तिक स्वामी जन्मला, एक आत्मा आहे त्यामध्ये.
किती आत्मे आहेत? मुख सहा, हात बारा, मग का आत्मे सहा असतील का बारा असतील?
एक हरी आत्मा जीव शिव सम,
वाया तू दुर्गमा न घाली मन, माऊलीने म्हणलेलं आहे.
मग सहा धड पाहिजेत ना, मग आत्मे वेगवेगळे आहेत. आपल्याला एवढंच उत्तर द्यायचंय, काय आत्मे किती, बाकी तर मोरलं रान आणायचं नाही. हा, पण माऊली काय म्हणतात, एक हरी आत्मा. आत्मा किती आहे? एका देहामध्ये एकच आत्मा राहू शकतो.
मुख किती असू द्या.
मुंडकी किती असू द्या, अवयव बाकीच्या किती असू द्या. आवटी शाहीर काय प्रश्न विचारलाय शाहिरांनी, आत्मे किती? हे शिकाव फक्त तुमच्याकडूनच कलगीवाल्यांकडून. हा, कारण तुम्ही जोशी मंडळींचे शिष्य आहेत ना. हा, हे शिकाव फक्त जोशींच्या शिष्यांकडून. कालही होता एक फाकड्या, ते तर म्हणले गाणंच बंद करीन तो. म्हणले असे अनेक किती आले आणि किती गेले, गाणं कोणतं कोणी बंद करू शकत नाही. तेव्हा बोला नाही, बोलायची वेळ तुम्ही आणता. समाज काही येडा नाही इथं बसलेला. खुशाल तुम्ही म्हणता आत्मे किती. मग आता तुम्हाला माऊलींचंच उदाहरण दिलं. माऊलीने हरिपाठात काय सांगितलं, एक हरी आत्मा जीव शिव सम, एकची. तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या शरीरामध्ये आत्मा किती हो मंडळी? एखाद्याला दोन दोन हात असतात, एखाद्याच्या हाताला बोटही चार असतात, दहा असतात, बोटही फुटलेले असतात. ते शरीराचं व्यंग आहे. सहा मुख का आली? तर सहा मातांनी काय केलं, त्या बाळाचं संगोपन केलं म्हणून सहा मुख आहे. बारा हात आहे, पण आत्मा किती आहे? एक. मग आत्मा आमचा तुरा आहे. आणि जर आत्मा आमचा तुरा असल्यामुळं जर तुमच्या कुडीमधून, कुडी म्हणजे ती कलगी आहे, आमचा आत्मा निघून गेल्यावर तुमच्या कुडीला स्मशानात नेऊन जायच्या, तिला ठेवती नाही. आमच्या तुऱ्याला दुसरं घर ठरलेलं असतंय. मग जाता जाता एकच सवाल होता, आत्मा त्या त्याला नाव सुद्धा अनेक आहेत बर का, त्याला स्कंद सुद्धा म्हणलं गेलेलं आहे. कोणाला? त्या कार्तिक स्वामीला एक अनेक नाव आहे, त्यातील अजून एक सांगतो स्कंद. आणि शाहीर जरा स्कंद पुराण उचकून पहा, त्याला वाचावं लागत. मगाशी सुद्धा विचारलं, सांगितलं नाही, बोलतच काहीतरी सांगून दिलं. आताही विचारलं, शाहीर म्हणतात किती आत्मे? एकच आत्मा आहे, एवढंच सांगायचं आपल्या, जास्त काय फापट पसारा लावायचा नाही. चला पुढे. ए ही झाली कार्तिक स्वामीच्या जन्माची कथा त्यांनी सांगितली. आता आपल्याला त्यांच्या छोट्या बंधूची गायची. मग कार्तिक स्वामीचे छोटे बंधू कोण? गणपती बाप्पा. गणपतीचं कथन आपल्याला, कारण तो सुद्धा शंकराचा पुत्र आहे. कथा कशी ऐका. शिवहरी मग सुरुवातीलाच गणामध्ये थोडासा भाग घेतला होता. मग का गणपती बाप्पा जन्माला आला? पार्वतीला व शाप मिळाला, पुत्र होणार नाही तुला, पुत्र संतती लाभणार नाही तुला. हे विडी झाली पार्वता फिरू लागली पाहती वनाला.
रामदाजी गदी रामदाजी गदी रे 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 दाजी रे दी दी दी
पार्वतीला शाप आहे. कोणाचा शाप आहे मी ते सांगणार नाही. मग या पार्वतीला शाप आहे, म्हणले शंकरापासून तुला पुत्र होणार नाही. आणि म्हणून खरंच ठरलं महाराज, पार्वतीला शंकरापासून पुत्र झाले नाहीत. शास्त्राचा वाद आहे, शास्त्राचं कथन आहे. वनामध्ये ती फिरू लागली, विष्णू देवाची भेट झाली. त्याच समयाला आव त्याच समयाला रडू नको ग माता तू जावे पुन्हा शिवाला याला.
रामदाजी गदी रामदाजी गदी रे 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 दाजी रे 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 रे
पार्वतीनं घडलेली हकीकत त्या वनामध्ये विष्णुदेवाला सांगितली. म्हणले मला शाप मिळालाय, आता मला संतती प्राप्त होणार नाही. आणि एका मातेच्या दृष्टीनं संतती प्राप्त न होणे हे फार मोठं दुर्भाग्य आहे. मातेची कूस उलटवली पाहिजे. म्हणून तिला पार्वतीला वेड लागलं, ती वनामध्ये फिरत होती. तेवढ्या तिथे विष्णुदेवाची भेट झाली. विष्णुदेवानं सांगितलं, अगं तू जगाची जगन्माता, रडत बसू नको, काहीतरी मार्ग निघाल, तू पुनश्च शिवालयाला जा.
आणि ती शिवालयाला आली.
कुठल्याही अडचणीच्या गोष्टीमध्ये एखाद्या जण मार्गदर्शन केलं ना तर महाराज तो माणूस सावरतो. सुरेश सर आहे की नाही? आणि मग पार्वती माता थोडीशी सावरली, पण मार्गदर्शन करणारा सुद्धा आमचा तुराच होता विष्णुदेव. तू माता रडो को जा. मग तिनं काय केलं, इतके दिवस वनामध्ये फिरत होती म्हणून तिनं स्नान केलेलं नव्हतं.
दासी जनीनं स्नान घातले, स्नान करण्याचा विचार केला, तिनं विचार केला.
आणि इतके दिवस वनामध्ये फिरते, आंघोळ नाही, स्नान नाही. मग त्या असणाऱ्या पार्वतीच्या अंगावर मळ साचलेला होता, मळ.
पार्वतीच्या अंगावरी मळ साचलेला, अंगावर मळ साचलेला. स्नान करण्याचा तिनं पाहतो विचार केला.
मनामध्ये विचार केला आता स्नान केलं पाहिजे. तुम्ही आम्ही सुद्धा मंडळी पहिलं सकाळी उठल्याच्या नंतर प्रातःकाळी स्नान करतो. मग पार्वतीने तर इतके दिवस स्नान केलं नाही.
चंदनाची व उटी लावली, दासी जनींनी बोला, दासी जनींनी तिला.
जवळ काही त्या दासी होत्या, अंगाला चंदनाची उटी लावली. अंगाला मळ तर आहेच, पण काय लावलं? चंदनाची उटी. आणि म्हणून त्या पार्वतीने विचार केला, स्नान घालणारे पण दाराशी कोणतर राखण पाहिजे.
अंगाची मळ आणि उटीचा तिनं पुतळा केला, तिनं पुतळा केला. जीवन करुणा तिनं दरवाजाशी राखण ठेवला.
राम रे राय रे राम रे दादी दादी रे दादी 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 रे दादी रे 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 रे.
जिवंत करून दरवाजाशी राखण ठेवला.
बोलो रे बाबा दादी दी
त्या माता पार्वतीनं आपल्या अंगाचा मळ आणि चंदनाच्या उटीचा मिळून पुतळा तयार केला. दाराजी त्याला राखण ठेवलं पण जिवंत केला. तसं नाही, काय ठेवलं त्याला जिवंत केलं, राखण ठेवलं पण जिवंत केला. आणि म्हणून गाण्यामधून सुद्धा शाहीर माझा तुम्हाला सवाल होता, तिनं काढून अंगाची मळी तिनं बनविला बळी, सांगा शेवटी कवीराया किती वजनाचा बनविला बळी, का करता मान वाकडी सभेच्या टाया. आता परत तिथंच आले. गाण्यामधून सुद्धा सवाल होता, अर्थ काय निराकरण केलं नाही, काय हरकत नाही, पण आता मात्र विषय तिथं आहे. त्या माता पार्वतीने त्या बाळाला राखण ठेवलं, पण तिकून काय प्रकार घडलेला आहे. शंकर भगवान गेले होते गेले वनाला तपश्चर्या करण्याला, पुन्हा चालून आले देव शिवालयाला. कोणाचा रे कोण बाळ का राखण दरवाजाला, कोणाचा कोण आहे सांगावे मला. हे अरे बाळा कोणाचा कोण आहे, इथं का उभा आहे संभाजी शेठ? बाळा तू कोण आहे? मला बाकी काही विचारू नका, माझं काम काय दरवाजाशी राखण करायचं, मला बाकी विचारू नका. कोण म्हणतंय ते बालक, मी तुम्हाला आतमध्ये सोडणार नाही, माझं काम काय दरवाजाशी राखण करायचं, माझ्या मातेची मला आज्ञा आहे. माझ्या बाळाला दरवाजाशी मी राखण ठेवलंय, कोणाला आतमध्ये येऊ देऊ नको. पण शंकराला काय राग सहन होईना. शंकरानं काय केलं त्या क्षणामध्ये ऐका, त्रिशूलानं शिर उडवले बाळाचे बोला, अहो बाळाचे बोला, धावत पळत आली पार्वती जिवंत करी त्याला बोला. जीवन करावे आता तुम्ही माझ्या बाळाला.
मला बाकी माहित नाही. शिवशंकरा, तुम्ही रागा क्रोधामध्ये माझ्या बाळाचं शिर उडवलं, पण आता माझं बाळ मला जिवंत करून द्या, मला बाकी माहित नाही. कारण या जगामध्ये तीन हट्ट आहेत. एक म्हणजे बाल हट्ट. एखाद्या लहान बाळाने जर काय हट्ट केला तर त्या बाळाचा सुद्धा हट्ट पुरवावा लागतो. दुसरा हट्ट आहे स्त्री हट्ट. जसं या पार्वतीनं हट्ट केला होता तो हट्ट पुरवावा लागला. आणि तिसरा आहे राजहट्ट. एखाद्या राजानं सुद्धा जर हट्ट केला तर त्या सैनिकांना सुद्धा राजाचं ऐकावं लागतं. राजा बोलेन दल हाले, तेव्हापासून ही प्रथा आहे. राजा बोलेन दल हाले. तसं माता पार्वतीनं हट्ट धरला, माझं बाळ मला जिवंत करून द्या. शिवशंकरला प्रश्न पडला, आता काय करावा. काही ग्रंथामध्ये असं सांगितलेलं आहे की गणांना आज्ञा केली आणि तुम्ही जे पहिलं काही शिर दिसन कोणाचं, जी पहिली व्यक्ती तुम्हाला दिसन त्याचं धड आहे, धड आहे, कारण ते धडधड करत होतं म्हणून त्याचं नाव धड आहे. बघा, एखादी गोष्ट आपण बोकडाला जरी कापलं तरी काय करतो, थोडा वेळ त्याच्यात धाकधुकी असती, ते काय करत असतं धडधड, म्हणून त्याचं नाव धड आहे. आणि जे शिर गेलं ते शिर जोडलं पाहिजे म्हणून गणांना आज्ञा केली, गण त्या ठिकाणी शिर घेऊन आले. आणि काही ग्रंथामध्ये असं सांगितलं की येता येता शिवशंकर त्या गजासुराचा वध करून आले. आणि पूर्वी असं होतं, एखाद्याचा वध करून आलं तर ते मुंडकं घेऊन यायचं, आपल्या प्रजाजनाला दाखवायचं मी याचा वध करून आले, ते वीराचं लक्षण होतं. आणि म्हणून काही ग्रंथामध्ये डायरेक्ट चित्र आहे पारवे साहेब की असणारा ते शिर शिवशंकर घेऊन आले आणि युद्धात जिंकल्याच्या नंतर असणाऱ्या त्यांच्या पत्नीनं ताबडतोब यावं ववाळावं, पण पार्वती तिकडे आंघोळ करते. शंकराला काही दम निघाला नाही, म्हणले एवढा वेळ मी शिर घेऊन आलोय. असे दोन प्रकारचे दोन दाखले आहेत, वेगवेगळ्या ग्रंथात वेगवेगळं असतं. शिर जोडले गजासुराचे, त्या बाळाला, त्या बाळाला गजानन नावान तेव्हा तो बाळ पावला.
रामदासी गती रामदासी गती रे रे दासी रे गती.
काय नाव ठेवलं त्याचं? गजानन. गजाचं शिर आणलं. आनंद म्हणजे आनने शब्दाचा संधिफोड विग्रह आनने, आनन, गजा आनन, म्हणून तुम्ही आम्ही म्हणतो गजानन. वाकड्या तोंडाचा म्हणून वक्रतुंड. पण त्या गजासुराचं शिर कोणाचं? तर गज म्हणजे काय? हत्ती. मुख होतं हत्तीचं, आणि म्हणून ते शिर जोडलं, नाव पडलं गजानन. कोणी त्याला सर्व गणांचा अधिपती केला, त्याचं नाव गणपती पडलं. गजासुराला अभय होत, शिर जोडलं. पण आता माझा इथं शायराला एक सवाल आहे. काय सवाल आहे का? मूळ नाव सांगावे पार्वतीनं ठेवलेले. मूळ असणाऱ्या त्या माता पार्वतीनं जेव्हा त्या अंगाचा मळ काढला, चंदनाची ओटी काढली आणि त्याला दरवाजाशी राखण ठेवलं, तेव्हा त्याचं काय नामकरण केलं? काय नाव ठेविले बाळाचे? मूळ सांगा सभेला, सांगावे सभेला. गजासुराचे पिता सांगावे, गजासुराचे माता पिता आज सांगा सभेला. राया
दादी दी रे दी रे दी ए रे दी रे रे दी ए रे दी रे दा दी रे दी रे दी ए दी रे दी दी दी.
अगदी मार्मिक सवाल आहे. ज्या माता पार्वतीनं पहिल्या अंगाच्या मळीपासून उठण्यापासून जे बालक बनवलं त्याचं मूळ नाव काय? गजानन तर नाव नंतर पडलं, गजाचं शिर आणल्यानंतर नाव गजानन पडलं. वक्रतुंड कसं पडलं, लंबोदर कसं पडलं हे नाही विचारलं, पण मूळ नाव आणि जो गजासुराचं शिर जोडलेलं आहे त्या गजासुराचे माता पिता कोण? जसं गणपतीचं माता पिता कोण आपण म्हणतो शंकर आणि पार्वती. मग पार्वतीला असा काय शाप आहे? तोंडी सांगितलं तरी चालन. शाहीर म्हणते दोन तीन सवाल विचारले नाही, असा काय शाप दिलाय पार्वतीला की ज्याच्यामुळं परत म्हणायचं नाही दोन तीन सवाल विचारले, थोडक्यामध्ये सांगितलं तरी चालतं, पण त्याच्या अनुसरून आहे म्हणून एवढं विचारलंय. चला पुढे. स्वप्नील गायकवाड नित्य वंदितो सद्गुरु चरणाला, सद्गुरु चरणाला. गुरु आमचे गोधाराम गुरुजी राहण नगर
रे बाळा दादी दिदी बाळा दादी रे बाळा दादी दिदी बाळा दादी.
सद्गुरूंचं रान आहे नगर जिल्ह्याला ना.
रे राजा रे हे दादी दादी दी रे दी दादी दादी दी रे दादी रे दी रे दी रे दी रे दी.
संत साळुंके ढोलकी मास्टर आ हा हा हा. संत साळुंके ढोलकी मास्टर वाजी ढोलकीला, आव वाजी ढोलकीला. आजे सुशांत गणेश भाऊ बबन अजय आशे ताले स्वराला.
दादी दादी रे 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 दादी रे रे रे.
माझ्या प्रश्नाचं उत्तर देऊन पुढे गाणं बोला.
रे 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 दादी रे दी रे दादी रे दी रे दी रे दी.
कलगीतुऱ्याचा सामरा रंगला साकोरी गावाला.